याच्याबद्दल.
Okay, Wildwood Tours of India या माझ्या कंपनीतर्फे आम्ही वाईल्ड लाईफच्या टूर्स अरेंज करत असतो इंडियामध्ये आणि इंडियाच्या बाहेर इंटरनॅशनलही करत असतो. मोस्टली बर्डिंग टूर्स असतात आणि जसं समर जवळ येतो तसे आमच्या टायगर सफारी टूर्स असतात. बरीच वर्ष नॉर्थ ईस्ट या ठिकाणी आम्ही जाणं टाळत होतो. याचं कारण काय की माझ्या ग्रुपमध्ये मॅक्झिमम फोटोग्राफर्स होते आणि असं मी ऐकलं होतं, असे अनुभव होते की तिथे गेल्यावर फोटोग्राफी चांगली होत नाही, फक्त पक्षी पाहायला मिळतात. पक्षी लाजाळू असतात तिकडचे, त्यामुळे झाडीतून झाडीत जातात, फोटोग्राफ चान्सेस मिळत नाहीत. आणि काही वर्ष स्टडी केल्यानंतर असं वाटलं की आपण प्रयत्न करून बघावा आणि लक्षात आलं की फार कठीण नाही आहे, की माझा ग्रुप आहे डेडिकेटेड फोटोग्राफर्सचा ग्रुप आहे, तर आपल्याला करता येईल फोटोग्राफी चांगली. आणि त्यानंतर आम्ही नॉर्थ ईस्ट चालू केलं, जसं बक्सा, मिशमी, लाटपंक्चर, त्याच्यानंतर सुंदरबन्स, असे बरेच आम्ही नॉर्थ ईस्टची ठिकाणं फिरलो. अतिशय सुंदर जंगलं, डेन्स जंगलं आहेत आणि तुमच्यामध्ये पेशन्स असेल, तुमच्यामध्ये स्किल असेल तर फोटोग्राफी अतिशय चांगली होऊ शकते. जेव्हा माझ्या हे लक्षात आलं त्यानंतर मी विचार केला की आपण हे नॉर्थ ईस्टचे पक्षी आहेत, आपण एक्झिबिशन करू शकतो आणि हे आता रिझल्ट तुमच्या समोरच आहे.
साधारण किती जण होते आणि हे सगळं कलेक्शन करण्यासाठी तुम्हाला किती कालावधी लागला?
आमच्या birding tours usually six plus one, म्हणजे मी किंवा कोणीही टीम लीडर आमचा प्लस सिक्स मेंबर्स, अशा सात जणांच्या टूर्स असतात. मला वाटतं दोन हजार अठरा एकोणीसपासून आम्ही ज्या नॉर्थ ईस्टच्या टूर्स केल्यात, मिशमी, ईगल नेस्ट, बक्सा, लाटपंक्चर, करीमगंज, बोगोली आसाम, कझिरंगा, त्याच्यानंतर गजलडोबा, या अशा ठिकाणी फिरून आम्ही हे जो खजिना आम्हाला मिळालेला आहे तो आम्ही तुमच्यासमोर डिस्प्ले केलेला आहे.